नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उद्धव गट शिवसेना मार्फत वाड्यामध्ये वर्धापन दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर आयोजित. आज महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचा वर्धापन दिवस सर्वत्र साजरा होत असताना वाडा शहरांमध्ये सुद्धा वर्धापन दिन मोफत आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर आयडियल हॉस्पिटल पोशेरी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित करून साजरा करण्यात आला. पाऊस जोरात असून सुद्धा या शिबिराचा अनेकांनी लाभ घेतला आणि बाळासाहेबांबद्दल आपले असलेले प्रेम व स्नेह आपल्या उपस्थिती दर्शवले. वार्ताहर इंडिया न्यूज 28 साठी दर्शन आंबवणेच्या जोडीला सचिन पाटील, वाडा मुख्य प्रतिनिधीची रिपोर्ट.
ठाकरे पक्षाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या 39व्या वर्धापन दिनानिमित्त शिवसेना वाडा तालुका व शहर शाखा व आयडियल हॉस्पिटल पोशेरी यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी अशोकगड शिवसेना शाखा कार्यालय येथे भव्य असं आरोग्य शिबिर व रक्तदान शिबिर या ठिकाणी भरवण्यात आलं होतं. जवळजवळ 265 रुग्णांनी या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला व 58 रुग्ण रक्तदात्यांनी या ठिकाणी रक्तदान करून आपला कर्तव्य बजावलेलं आहे. मी आपल्या येथील रुग्णांचे व रक्तदात्यांचे खूप खूप आभार मानतो. या ठिकाणी शिवसेनेच्या या सामाजिक उपक्रमात तो ज्योतिताई ठाकरे, उपनेत्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, श्री निलेशजी गंधेसाहेब, संपर्क प्रमुख पालघर जिल्हा, जिल्हा प्रमुख पालघर अनुप पाटील साहेब, अजय ठाकूर साहेब हे सदा उपस्थित राहिले. त्यांचेही सुद्धा या ठिकाणी मी आभार मानतो आणि शिवसेनेच्या या सामाजिक उपक्रमाला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल सुद्धा या ठिकाणी नागरिकांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिरसाठी शिवसेना कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली. आपले उपजिल्हा गोलमामा असतील, त्याचबरोबर शहरप्रमुख प्रमोद घोलप असतील, कांती देशमुख असतील, यांनी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपला पक्षकार्य या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्यांचेसुद्धा या ठिकाणी मी शिवसेना वाडा तालुका प्रमुख म्हणून आभार मानतो व सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.